सेवाग्राम येथील यात्री निवासात नुकताच एक प्रेरणादायी युथ मेळावा पार पडला. हा मेळावा जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी मनीषा कुरसंगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा बाल संरक्षण कक्ष वर्धा आणि मिरेकल फाउंडेशन इंडिया पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रमाचा उद्देश शासकीय व स्वयंसेवी बालगृहामधून पुनर्वसन झालेल्या 18 ते 25 वयोगटातील युवकांना मार्गदर्शन व प्रोत्साहन देणे हा होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय रमेश दमडल DPO, माननीय राजू वानखेडे परिवीक्षा अधिकारी तसेच संदीप कांबळे मिरेकल फाउंडेशन इंडिया यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनीषा कुरसंगे या स्वतः उपस्थित होत्या. या युथ मेळाव्यास जिल्ह्यातील विविध बालगृहामधून पुनर्वसन झालेले तब्बल 60 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांना जीवनातील पुढील टप्प्यासाठी प्रेरणा व दिशा देणारे मार्गदर्शन या कार्यक्रमात देण्यात आले. मार्गदर्शक म्हणून एन अवघड, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल विकास रोजगार व उद्योजक मार्गदर्शक केंद्र वर्धा, श्याम अत्यालगडी, संचालक बँक ऑफ इंडिया ग्रामीण रोजगार प्रशिक्षण संस्था वर्धा आणि माननीय योगेश रंभाडकर, सेवा फाउंडेशन नागपूर यांची उपस्थिती लाभली होती. हा उपक्रम उपस्थित सर्वांना एक सकारात्मक ऊर्जा व नव्याने संधीची दारे उघडणारा ठरला. न्यूज एक्सप्रेस साठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.